जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. आज दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा उटगी येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी तसेच माता पालक गटातील सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दशरथ पुजारी यांच्या हस्ते सर्व पालक मातांचे स्वागत करून झाली. त्यानंतर प्रथम शिक्षिका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. शाळेतील विद्यार्थिनींनी उपस्थित सर्व माता पालकांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यानंतर परवीन मुल्ला यांनी विद्यार्थ्यांना जागतिक महिला दिनाचे महत्त्व समजावून सांगत मार्गदर्शन केले. तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री मल्लू बिराजदार यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी व्यवसाय शिक्षण आणि स्वसंरक्षणाचे धडे घेण्याची गरज असल्याचे नमूद केले. कार्यक्रमाच्या शेवटी श्री बसवंतराया कोळी यांनी सर्व माता पालकांचे आभार मानले. यावेळी माता पालक म्हणून रेहाना बोरगी, वनिता कांबळे, सैनाज मुल्ला, विश्रांती जावीर, परवीन मुल्ला, रेश्मा मुल्ला, महानंदा टिळे, कस्तुरी पवार, सविता कत्ते, निलक्का बामणे, उर्मिला बासवा, नरगिस मुल्ला, हिनाकौसर गुडरापुरे, तेजस्विनी बल्लोळे, अश्विनी भाते व पालक सदस्य श्री रमेश जावीर, शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री मधगोंडा होर्ती यांचीही उपस्थिती होती. संपूर्ण कार्यक्रम अतिशय प्रेरणादायी आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला.